जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे hanuman jayanti? जाणून घ्या योग्य तिथी, पूजेचा मुहूर्त. मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मात चैत्र महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्री रामनवमी आणि नवरात्रोत्सवाबरोबरच या महिन्यात हनुमान जन्मोत्सवही साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार रामभक्त हनुमानाचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला आहे. रामभक्त हनुमानजींच्या पूजेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हनुमान जयंतीचा दिवस त्यांच्या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. भगवान hanuman jayanti hanuman jayanti वर्षातून दोनदा साजरी केली जाते. या वर्षातील पहिली hanuman jayanti मंगळवारी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजेच तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. यावेळी hanuman jayanti मंगळवारी येत असल्याने तिला विशेष महत्त्व आहे. हनुमान जयंतीला हनुमान जयंतीला पवनपुत्र हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. देशभरातील हनुमंतांच्या मंदिरातही यथायोग्य पूजा अर्चा केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार श्रीरामाचे महान भक्त हनुमानजी यांचा जन्मोत्सव चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यंदा तेवीस एप्रिल रोजी hanuman jayanti साजरी होणार आहे. याला हनुमंत जयंती, हनुमान जन्मोत्सव, अंजनेय जयंती आणि बजरंगबली जयंती असेही म्हणतात. या दिवशी भक्त मंदिरात जातात, हनुमानाची पूजा करतात, पूजास्थळ सजवतात, नवीन कपडे घालतात, उपवास करतात. मित्रमैत्रिणींनो, तेवीस एप्रिल रोजी hanuman jayanti साजरी केली जाणार आहे. भगवान श्रीरामाचा परमभक्त म्हणून भीमरूपी बलवान बजरंगबलीची पूजा केली जाते. hanuman jayanti म्हणजेच पवनपुत्र हनुमानाचा जन्मोत्सव, जन्मदिवस. हनुमानाची उपासना केल्याने दुःख, रोग, भय, दारिद्र्य, जडत्व आणि मूर्खपणाचा अंत होतो असे मानले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी पवनपुत्र Maruti नंदन यांची शुद्ध मनाने पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. मित्रमैत्रिणींनो, hanuman jayanti दोन हजार चोवीसचा काय आहे शुभ मुहूर्त जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रांनो, चैत्र मासातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीची सुरुवात तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा समाप्ती चोवीस एप्रिल सकाळी पाच वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे.
हनुमान जयंतीची तारीख तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस ही आहे. काय आहे पूजेचा मुहूर्त? मित्रांनो, तेवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटं ते दहा एक्केचाळीस पर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त तेवीस एप्रिलला पहाटे चार वाजून वीस मिनिटं ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय हनुमान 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 जय हनुमान.